तुंग सुखवाडी रस्त्याचे काम शेतकऱ्याने चुकीच्या पद्धतीने भूमी संपादनाचा आरोप करत बंद पाडले. पलूस तालुक्याचे उपअभियंता यांचा तसेच महसूल विभागाचा भोंगळ कारभार. तुंग सुखवाडी नदीवरील पुलाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. जमीन संपादन आणि संपादित जमिनींचे शेतकऱ्यांना मिळणारा मोबदला या जवळपास 3 ते 5 वर्ष हा पूल अपूर्ण राहिलाय. या सर्व बाबी पूर्ण होत सद्यस्थितीत या पुलाच्या शेवटच्या मचाचे काम सुरू असून महिन्याभरात पुलाचे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. परंतु पुलाला जोडणाऱ्या तुंगा बाजूकडील रस्त्याचं काम गतीनं सुरू आहे. हे सुरू असणारं काम शेतकऱ्यांनी बंद पाडले. शासनाच्या भूसंपादन प्रक्रियेत चुकीच्या भूसंपादनामुळे रस्त्यासाठी जमीन दिलेली शेतकरी मात्र अडचणीत आलेत. शेतकऱ्यांच्या मते रस्त्यासाठी संपादित जमीन नोंद अपेक्षित असताना काही शेतकऱ्यांच्या संपूर्ण क्षेत्रावर 7/12 सदरी महाराष्ट्र शासनाचे नाव लागले असल्याने शेतकऱ्यांना बँकेचे अथवा सोसायटीकडून कोणतेही कर्ज मिळत नाही. प्रशासनाने या चुकीच्या दुरुस्ती करून द्याव्यात यासाठी वारंवार शेतकऱ्यांनी पाठपुरावा करून दखल घेतली जात नाही. अधिकारी शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे देऊन टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्याचे काम बंद पाडलंय. सदर काम जोपर्यंत शेतकऱ्यांचा 7/12 नोंदी दुरुस्त होत नाही तोपर्यंत शेतकरी या रस्त्याचं काम होऊ देणार नाहीत. तसेच रस्त्याचे काम थांबवले म्हणून आमच्यावरती गुन्हा दाखल करा, अन्यथा आमचे नुकसान करणाऱ्या अधिकाऱ्यावर गुन्हा नोंद करा असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलाय. प्रतिनिधी रामदास कोळी.
मी तुंगगावचा रहिवासी व खातेदार दत्तात्रय शंकर पाटील. सध्या तुंग सुखवाडी पुलाचे काम व रस्त्याचे काम चालू आहे. त्याच्यासाठी शासनानं जमीन संपादन करून 2 वर्षे झाली. जमीन शासनाला लागणार होती 3 गुंठे किंवा 4 गुंठे, 2 गुंठे वगैरे अशी 30 फूट रुंदीचं संपादन आहे. त्यांना जमीन जेवढी लागणार होती त्याच्या व्यतिरिक्त जी जादा जमीन आहे, उदाहरणार्थ माझा गट आता 105, तर त्यातली माझी जाणारी जमीन आहे 3 गुंठे, पण शासनानं आपल्या नावावर लावून घेतलेली आहे राज्यपाल आणि सार्वजनिक बांधकाम खाते यांच्या संयुक्त नावाने. ती जमीन आहे 60 गुंठे. ती अद्याप काय आम्हाला त्यांनी वर्ग करून दिलेली नाही. त्यामुळं आमची शेतीची कामं, आम्हाला मिळणारे शेतीचे फायदे हे आम्हाला काय मिळेना झालेले आहेत. वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम खात्याचे सर्व अधिकारी मंडळी ह्यांना आम्ही फॉलोअप घेतलेला आहे. त्यांनी आमची कुठल्याही पद्धतीची दाद घेतलेली नाही आणि सध्या जबरदस्तीनं त्यांनी मुरुम टाकण्याचे व इतर कामे त्यांनी चालू करून केलेली आहेत. तर जोपर्यंत आमचे नावं आमच्या शासनाचे सोडून आमच्या नावावरली जेवढी जमीन आहे तेवढी शासन आमच्या नावावर वर्ग करत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्याचं काम काय चालू करून देणार नाही.
या.
मी तुंगगावचा रहिवासी असून विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. तुंग सुखवाडी रस्त्याचं आत्ता काम चालू आहे आणि सदरू रस्त्यामध्येच आत्ता गावाला पाणी पुरवठा होणारी पाईपलाईन एक आमची जुनी आणि आत्ता नवीन टाकलेली आहे, ती नाळीमध्ये बाधित होत आहे आणि सदरू खात्यानं काही आम्हाला पूर्व कल्पना न देता त्याच्यावर मुरुम टाकणे ही जी काम चालू केलेलं आहे. आधीच पाईपलाईन आमची ही 3 फूट 4 फूट खाली आहे आणि त्याच्यावर आता भराव पडल्यानंतर त्याची रिपेरी वगैरे कसं करायचं ह्याच्याबद्दल त्यांनी काही लक्ष देत नाहीत किंवा आमच्या तुंग ग्रामपंचायतीशी संपर्क साधलेला नाही. आणि हा रस्ता टेंडर कसं झालं हेही सुद्धा आम्हाला किंवा काही कल्पना शासनानं आम्हाला दिलेलं नाही. कारण येणाऱ्या शेतकऱ्याला आता बांधावरून येणाऱ्या आतून जो शेतकरी आहे ह्यो बाधित होणार, हे जी किती भराव पडणार, काय होणार आणि तुंगाला ह्याचा किती तोटा होणार ह्याची काहीसुद्धा कल्पना त्याची आत्ता अजून दिलेली नाही.
मी रामदास कोळी. आज तुंग सुखवाडी हा रस्ता करायचा चालू आहे आणि या रस्त्याला काही शेतकऱ्यांच्या जमिनी जेवढ्या भूसंपादनाप्रमाणे द्यायच्या आहेत तेवढ्या शेतकऱ्यांनी दिलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी शासनाने काय केलेलं आहे की एका ज्या शेतकऱ्याची 3 गुंठ जर या जमीन या भूसंपादनासाठी जायत असेल तर त्याची 30 गुंठ घेतलेले आहे. असा प्रकार ह्या शासनाने केल्यामुळं यातले शेतकऱ्यांनी बऱ्याच शेतकऱ्यांचे असा प्रकार घडल्यामुळं या ठिकाणी जे काही बांधकाम चालू आहे किंवा जे काही रस्ता करायचं चालू आहे, हा रस्ता शेतकऱ्यांनी पूर्णपणे या ठिकाणी अडवलेला आहे आणि पूर्णपणे थांबलेला आहे. जोपर्यंत शेतकरी म्हणतात की आमच्या जमिनी आम्हाला वापस परत मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही काय हा रस्ता होऊन देणार नाहीत, असा इशारा शासनाला दिलेला आहे.